विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंगचा शेवट बघा आणि इंग्रजी शब्दार्थ वाचायला शिका. येस, आज मी तुम्हाला अशी टेक्निक सांगणार आहे की स्पेलिंगचा फक्त शेवट बघायचा आणि तो शब्द वाचायचा. सो बघा, जनरली काय होतं, जेव्हा आपल्याला ए वाचायचा असतो त्यावेळी ॲ वाचायचा, आ वाचायचा, ऑ की ए हे मुलांना बऱ्याच जणांना कळत नाही. आज तुम्हाला मी अशाच एका टेक्निकशी अवगत करून देणार आहे. सो बघा इकडे, पहिल्यांदा एचा आवाज ॲ कधी करायचा? सो नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा थ्री लेटर वर्ड्स असतील की नाही, तीन अक्षरी शब्द, त्यावेळी नेहमी ॲच आवाज काढायचा. त्यावेळी आ, ऑ, ए हे आवाज काढायचे नाही. जसं की बला ॲ बॅट, मला ॲ मॅट, रला ॲ रॅट. सो इथे कधीही आ किंवा ऑ, ए हे आवाज नाही काढायचे. आता इकडे बघा, जनरली कधीही एच्या पुढे तुम्ही इथे ए लिहिणार आहात, त्याच्या पुढे जर तुम्हाला एन दिसेल आणि यांच्या जोडीला तुम्हाला के, एन के हा जर ग्रुप दिसेल तर तुम्हाला नेहमी ॲ आवाज काढायचा आहे. जसं की ट ला ॲ टँक, र ला ॲ रँक, ब ला ॲ बँक, ब्ल ला ॲ ब्लँक. आता इथे बघा, जनरली तुम्हाला स्पेलिंगच्या शेवटी जेव्हा एन जी हा ग्रुप दिसेल त्यावेळी तुम्हाला ॲ आवाज काढायचा आहे. जसं की ग ला ॲ गँग, ब ला ॲ बँग, र ला ॲ रँग. सो तुमच्या गोष्ट एक लक्षात आली का? नेहमी एच्या पुढे एन हा आवाज जनरली तुम्हाला दिसला आणि यांच्या पुढे के, यांच्या पुढे जी असं असेल की तुम्हाला ॲ आवाज काढायचा आहे. जसं आता इथे बघा, इथे एनच्या पुढे डी दिसतोय. सो हा जेव्हा तुम्हाला ग्रुप दिसेल एन डी, त्यावेळी तुम्हाला ॲ आवाज काढायचा आहे. जसं की ल ला ॲ लँड, ब ला ॲ बँड, स ला ॲ सँड, स्ट ला ॲ स्टँड. सो एन डी ग्रुप दिसेल की आपल्याला ॲ आवाज काढायचा आहे. आता जसं N K, N G, N D हे ग्रुप दिसतील, तसेच जर तुम्हाला एम पी ग्रुप दिसेल ना शेवटी स्पेलिंगच्या, तुम्हाला ॲ आवाज काढायचा आहे. जसं की र ला ॲ रॅम, ख ला ॲ कॅम, ड ला ॲ डॅम, स्ट ला ॲ स्टॅम, ल ला ॲ लॅम. आता एक लक्षात आलं तुम्हाला सगळ्यांना? एम पी जर तुम्हाला दिसेल तर तुम्हाला ॲ आवाज काढायचा. त्यानंतर जर तुम्हाला स्पेलिंगच्या शेवटी सीके दिसेल म्हणजेच क, तरी तुम्हाला ॲ आवाज काढायचा आहे. जसं की रॅक, बॅक, शॅक. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्ही ए आवाजाच्या पुढे तुम्हाला कोणता ग्रुप दिसतोय, सो जर हे तुम्हाला ग्रुप दिसले NK, NG, ND, MP, CK, तर तुम्हाला ॲ आवाज काढायचा आहे. आता वळूयात आ आवाज कधी काढायचा. आ आवाज काढताना तुम्हाला जनरली ST हा जर ग्रुप दिसला स्पेलिंगच्या शेवटी तर फला ए फा, फास्ट, फॅस्ट किंवा फास्ट वाचायचं नाही. क ला ए कास्ट, ल ला ए लास्ट, व ला ए वास्ट. लक्षात आलं का? असे अनेक शब्द तुम्ही घेऊ शकता. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा नेहमी एच्या पुढे तुम्हाला आर दिसेल आणि आरच्या पुढे काही असू द्या, आरच्या पुढे एम असू द्या, आरच्या पुढे पी असू द्या, आरच्या पुढे टी असू द्या, आरच्या पुढे के असू द्या, आरच्या पुढे CH असू द्या, असं काही दिसेल, पण तुम्हाला जेव्हा आर दिसेल त्यावेळी तुम्हाला नेहमी एचा आवाज आ काढायचा आहे, ॲ काढायचा नाही. जसं आता तुम्ही इथे हा शब्द फला ए फा, फार्म, चला ए चार्म, हला ए हार. लक्षात आलं का? र दिसला तुम्हाला आ आवाज काढायचा आहे. स्टला ए स्टार ट, स्पला ए स्पा र्क, स्पार्क, स्टला ए स्टार च. सो सिम्पली लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्हाला कधी आर दिसेल त्यावेळी तुम्हाला नेहमी आ आवाज काढायचा आहे. लक्षात आलं? तुम्ही फॅर्म किंवा फॉर्म असे शब्द काढायचे नाहीये. सिम्पल. त्यानंतर जनरली तुम्हाला याच्या पुढे FT दिसेल, जसं की क्र, क्रला ए क्रा, क्राफ्ट, ड्रला ए ड्राफ्ट. सो FT हा जर ग्रुप दिसला तर तुम्हाला आ वाचायचा आहे. आता थोडीशी आपल्याला जागा इथे नाहीये म्हणून थोडासा याचाच भाग मी इथे लिहिलाय. जनरली लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला डबल एस किंवा डबल एफ हे शब्द दिसतील एच्या पुढे, त्याही वेळी तुम्ही तिथे आवाज आ काढायचा आहे. जसा हा शब्द काय होईल? क्लास, सॉरी, हा शब्द काय होईल? ग्लास.
हा शब्द काय होईल? पास. हा शब्द काय होईल? स्टाफ. सो आ आवाज काढण्याची गोष्ट समजली. शेवटी स्ट आला की आ आवाज काढायचा, र आला कधीही की आ आवाज काढायचा आणि डबल एस किंवा डबल एफ आले की आ आवाज काढायचा. आता अ आवाज कधी काढायचा? अ आवाज काढण्यासाठी सिंपलसी कॉन्सेप्ट आहे. जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी डबल एल दिसेल, काय दिसेल? डबल एल, त्यावेळी तुम्हाला अ आवाज काढायचा आहे. जसं की फ ला ए फॉल, क ला ए कॉल, म ला ए मॉल, ब ला ए बॉल, स्म ला ए स्मॉल, ट ला ए टॉल. सो ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर जेव्हा तुम्हाला स्पेलिंगच्या शेवटी एल के दिसेल, लक्षात ठेवा, आणि एल केच्या अगोदर जर तुम्हाला ए दिसेल तर तो ए टॅक वाचायचा नाही, तो नेहमी ऑ वाचायचा आहे. म्हणजे हा शब्द तुम्ही कसा वाचायचा आहे? टॉक. आता इथे जो ल आहे ना हा सायलेंट आहे, लक्षात घ्या. Talk, walk, stock. So simply एच्या पुढे जर एल के दिसत असेल तर एल ला सायलेंट करायचा आणि त्या एचा आवाज नेहमी ऑ काढायचा आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता हे नियम काही असू द्यात, पण जर डब्ल्यूच्या जोडीला जर तुम्हाला ए दिसेल, डब्ल्यूचा आवाज काय? व, वच्या जोडीला जेव्हा तुम्हाला ए दिसेल, तुम्हाला बाकी मी सांगितलेले कुठलेच नियम फॉलो करायचे नाहीये. जसं की मगाशी मी सांगितलं आर आला तर आ काढायचा आहे, बट डब्ल्यूच्या जोडीला ए आला की नेहमी अ आवाज काढायचा. जसं की वॉर्ड, ऑ. सो डब्ल्यू नेहमी लक्षात ठेवा. डब्ल्यूच्या जोडीला ए आला, वॉर, स्वार्म, क्वार्ट. अर्थात याच्यात काही अपवाद आहेत, जसं की स्वॅम शब्द आहे, स्विमचा पास्ट फॉर्म स्वॅम म्हणतो आपण, स्वॉम म्हणत नाही आपण, स्वॅग म्हणतो, स्वॉग म्हणत नाही. ठीक आहे, काही ठिकाणी हे अपवादात्मक असतील, पण जनरली डब्ल्यूच्या जोडीला ए आला किंवा क्यूच्या जोडीला, ज्याला आपण क्व म्हणतो, यांच्या जोडीला ए आला की आपण नेहमी अ आवाज काढायचा आहे. लक्षात आलं? आत्ता त्यानंतर हे जे ए तुम्ही आतापर्यंत बघितले आ आ अ, हे आवाज जेव्हा ह्या एच्या जोडीला जर तुम्हाला ई दिसला पुढे, ज्याला आपण मॅजिक ई म्हणतो, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर, त्यावेळी मात्र हे कुठलेच आवाज लक्षात ठेवायचे नाहीत आणि त्या एचा आवाज नेहमी ए काढायचा. जसं हा फ ला ए लागला फेट, क ला ए लागला केट, म ला ए लागला मेट, र ला ए लागला रेट, क ला ए लागला केक आणि म ला ए लागला मेक. सो अशा तऱ्हेने तुम्ही एचे वेगवेगळे आवाज लक्षात ठेवू शकता. I am sure स्पेलिंगचा हा शेवट बघून वाचण्याची ही जी आयडिया आहे तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्या इंग्रजी वाचनामध्ये सुधारणा जरूर होत असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, तर तुमच्यासारख्याच किंवा तुमच्या एखाद्या बेस्ट फ्रेंडला जरूर हा व्हिडिओ शेअर करा, व्हॉट्सअप थ्रू म्हणा किंवा कुठल्याही माध्यमातून, आणि त्याला सुद्धा मदत होऊ द्या त्याचं इंग्रजी डेव्हलप करण्यासाठी. पुन्हा एकदा विनंती करतोय, जर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.